एका ताईची कमेंट आली होती की बेचाळीस साईजचं माप आहे, त्यांचं क्लायंट आहे, त्यांचं ब्लाऊज शिवलं की त्यांच्या ब्लाऊजच्या फिटिंगमध्ये काखेमध्ये झोळ येतो किंवा फुगा येतो, तर तो काय येतो. आता हे सुद्धा मी बेचाळीस साईजचं ब्लाऊज शिवलेलं आहे. बेचाळीस साईज छा-, छाती आहे आणि एकोणचाळीस साईज कंबर आहे, मोठं माप आहे, पण त्याच्यामध्येच झोळ येऊ नये त्यासाठी फिटिंग टाकताना काय प्रॉब्लेम होतात किंवा फिटिंग टाकताना तुमचं काय चुकतं हे तुम्हाला सांगतेय. सगळ्यात अगोदर तर आपण इथे फिटिंग टाकायच्या अगोदर हुकलूक जिथं आपण करतो तिथं ही पिन लावून घ्यायची आहे. या आतमध्ये तुला यायचं असेल तर तुझं तुझं चालू द्या. तर ही पिन लावून घेतली की तुम्हाला लक्षात येईल की ब्लाऊज इकडे तिकडे सरकत नाही किंवा सरकणार नाही. त्यानंतर ह्या ज्या शोल्डर आहेत आपल्या त्या व्यवस्थित इथे सेट करायच्या. हा झाला आपला ब्लाऊजचा फ्रंट साईड. फ्रंट साईडनं आपण इथे फिटिंग टाकतो. आता बेचाळीसचं निम्म छातीचं माप किती होतं तर एकवीस इंच. आता इथून हे मी टीप मारून घेतलेले आहे, इथून टेप पकडायचा आहे व्यवस्थित तो या टोकापर्यंत. इथे मला येते चोवीस इंच. आता चोवीस म्हणजे हे अठ्ठेचाळीस इंचाचं कटिंग झालेलं आहे. मोठं माप असल्यानंतर मार्जिन कमी पडायला नको म्हणून मी दीड इंच ते दोन इंच मार्जिन ठेवते. आता चोवीस मधनं आपल्याला एकवीस इंच मायनस करायचं आहे तर तीन इंच राहिलं. मग दीड इंच या साईडला आणि दीड इंच या साईडला मार्किंग करायचं आहे. त्याच पद्धतीने तुमची कंबर आणि दंडचा घेर काय असेल तो तुम्हाला इथे मार्किंग करायचा आहे. कंबर आहे साडे अठरा तर इथे साडे एकवीस येते, त्याच्यामध्ये साडे अठरा मायनस केलं की बरोबर आपल्याला तीन इंच राहतंय. दीड इंच इकडे, दीड इंच कमरेला या साईडला घ्यायचं आहे आपल्याला आणि दीड इंच कमरेला या साईडला घ्यायचं आहे आपल्याला. हे आपलं झालं कमरेचं माप. त्यानंतर दंडघेर आपला जो आहे तो साडेसहा इंच आहे. सो साडेसहा इंच दंडघेर घेतलेला आहे. आता तुम्ही ते फिटिंग टाकताना चूक काय करत असाल त्याचा तुम्हाला एक एक्झाम्पल सांगते. इथे जिथे मी मार्किंग करणार केलंय किंवा जसं मला टीप टाकायची आहे ते मार्किंग असं येतं. म्हणजे हे जे आपले फिटिंगचे तीन डॉट जे आहेत, कमरेचा, छातीचा आणि इकडे दंडघेराचा, तो एका रेषेत इकडे आला म्हणजे आपल्याला फिटिंग अजिबात चुकत नाही. थोडंसं जवळून दाखवते, तुमच्या लक्षात येईल म्हणजे दिसेल. आणि जेव्हा तुमचा काखेमध्ये फुगा येतोय हा प्रॉब्लेम होतो किंवा झोळ येतोय, पाठीमागच्या बाजूला चुन्या येतात, पुढच्या बाजूला चुन्या येतात, हा जेव्हा प्रॉब्लेम होतो तो का होतो? आता इथे पण एक मी तिरकस रेष ओढून घेतलेली आहे. तो पहा, आता फुगा येण्याचं कारण, असं जर फिटिंग तुमचं झालं एका रेषेमध्ये तर अजिबात फुगा येत नाही. तुम्ही जर फिटिंग करताना किंवा मेजरमेंट घेताना, माप घेताना ब्लाऊजचं हे ब्लाऊज जास्त खेचलं, हे बघा जास्त खेचलात की या पद्धतीने खेचलं जातं, त्यावेळेला तुमचा जो मार्किंग आहे मापाचा तो थोडासा बाहेरच्या बाजूला येणार आहे. बाहेरच्या बाजूला जर अर्धा इंच आला तरी सुद्धा हा अर्धा इंच म्हणजे पूर्ण एक इंचाचा झोळ आला तो या काखेमध्ये किंवा दंडाच्या आर्महोलला येणार आहे. त्याच पद्धतीने तुमचं पुन्हा या साईडला सुद्धा तितकंच माप वाढ आलं अर्धा इंच, तेव्हा सुद्धा हा घोळ येणार आहे. आणि जेव्हा हे माप तुमचं वाढेल त्यावेळेला फिटिंग केल्यानंतर ब्लाऊजला काखेत हा फुगा येणं, झोळ येणं, घोळ येणं, चुन्या येणं हा सगळा प्रॉब्लेम होतोय. त्याच्यामध्ये बऱ्याच ताईंना हा सुद्धा प्रॉब्लेम होतो की आर्महोलच्या इथे ब्लाऊज घट्ट होते किंवा इथून वरती चढतच नाही दंडापर्यंत. आपला जो हा जॉईंट असतो शोल्डरचा त्या रेषेमध्ये इथे शिलाई असेल ब्लाऊजची म्हणजे ब्लाऊज फिटिंगला छान बसतं. ह्याच्या जर वरतीच अडकलं बाहेरच्या साईडला तर ते का घट्ट होतं सांगते. त्या केसमध्ये तुम्ही फिटिंग करताना अर्धा इंच आतमध्ये घेत असाल म्हणजे हे मधला जो मार्किंग आहे तो आपला परफेक्टली मार्किंग आहे, बाजूचा मार्किंग आहे तो लुझिंग देणार आहे आणि आतला मार्किंग आहे तो घट्ट करणार आहे. म्हणजे आतलं मार्किंग तुम्ही जर असं केलात तर हे पहा साहजिक आहे ना, तुमचा जेव्हा हा आतला मार्किंग इकड्या या बाजूला ओढला जाईल किंवा मा-, मापापेक्षा अर्धा इंच आत जाईल तेव्हा तुम्हाला हा दंड घेराची गोलाई आहे ती घट्ट होणार आहे आणि ब्लाऊज तुमचा अजिबात इथून वरती चढणार नाही. सो फिटिंग करताना तुमचं हे एका रेषेमध्ये जेव्हा मेजरमेंट येईल तेव्हा तुमचा ब्लाऊज फिटिंगला छान बसणार आहे आणि काखेमध्ये किंवा मुंड्यामध्ये अजिबात घोळ येणार नाही. आता एक टिप मी तुम्हाला इथे मारून दाखवतीये फिटिंगसाठीची. हे पहा, उलट्या बाजूने दिसत असेल तर जवळून दाखवते. जेव्हा हे माप आपलं एका रेषेमध्ये फिटिंग येतं त्यावेळेला आर्म होलचे प्रॉब्लेम खूप सारे असतात ते सॉल्व्ह होतात. सो बघा इकडे सेंटरचं जे मार्किंग आहे ते बरोबर आहे बेचाळीस साईजसाठी. साईज बेचाळीस असो, चाळीस असो, अडतीस असो, छत्तीस असो किंवा चव्वेचाळीस असो, साईज किती असो, माप घेताना ज्या तुम्हाला मी टिप्स सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही जेव्हा लक्षात ठेवाल तेव्हा तुमच्या ब्लाऊजचं फिटिंग छान येणार आहे. क्लायंट हेल्दी असो किंवा बारीक असो, तुम्हाला त्याच्या ब्लाऊजच्या फिटिंगमध्ये हा आर्म होलचा जो प्रॉब्लेम आहे, घोळ येणं, चुन्या येणं किंवा हा होणार नाही. आता इथे जर लुझिंग असेल तर ब्लाऊज जेव्हा आपण घालतो फिटिंग केल्यानंतर त्यावेळेला हा भाग इथे एक्स्ट्राचा अर्धा इंच आल्यामुळे फुगतो आणि तो ब्लाऊज घातल्यानंतर इथे चुन्या येतात, फुगा येतो किंवा घोळ येतो, झोळ येतो, जी काही तुमचे शब्दकोश असतील एवढ्या सगळ्या प्रॉब्लेम्स तुम्हाला छोट्याशा गोष्टीमधून सॉल्व्ह होणार आहे. सो नेक्स्ट टाइम फिटिंग करताना एका रेषेमध्ये फिटिंग येईल, एका रेषेमध्ये मार्किंग येईल ही काळजी घ्या. आता एका रेषेमध्ये म्हणजे काय बघा, ब्लाऊजला फिटिंग केल्यानंतर बरो-, बरोबर ही एक रेषमध्ये फिटिंग दिसते, कुठेही इथे उभार नाही किंवा आतल्या साईडला खेचलेलं नाही. त्यामुळे हा जो मुंडा आहे तो अगदी ब्लाऊज घातल्यानंतर परफेक्ट बसतो. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. Bye bye.